नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानप्रभा या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पिरियडिक टेबल. पिरियडिक टेबल हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने. पिरियडिक टेबल म्हणजे काय, तर आपण केमिस्ट्रीमध्ये जे एलिमेंट्स पाहतो, वेगवेगळे जे एलिमेंट्स आहेत, कार्बन आहे, नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, त्याचं वर्गीकरण करण्यासाठी पिरियडिक टेबल तयार केलाय बघा. तर हा पिरियडिक टेबल तयार करत असताना काही शास्त्रज्ञांनी त्याच्यावर काम केलंय आणि काही शास्त्रज्ञांनी त्याचं वर्गीकरण करण्यासाठी पिरियडिक टेबल ही कन्सेप्ट आणली. तर पहिले जे शास्त्रज्ञ आहेत मेंडेलिव्ह, यांनी काय केलं बघा, यांनी सर्वप्रथम पिरियडिक टेबल बनवला. तो त्यांच्या वेळेस त्रेसष्ट एलिमेंट्स जे ज्ञात होते त्या त्रेसष्ट एलिमेंट्सला घेऊन त्यांनी एक पिरियडिक टेबल बनवण्याचा प्रयत्न केला. बघा, त्यांनी एलिमेंट्सचं वर्गीकरण कशा पद्धतीने केलं, तर ॲटॉमिक मास हा एक क्रायटेरिया कन्सिडर केला त्यांनी, म्हणजे अणुवस्तुमानांक हा एक क्रायटेरिया कन्सिडर केला आणि त्याच्या आधारावर त्याच्या आधारावर एलिमेंट्सचं वर्गीकरण केलं त्या त्रेसष्ट एलिमेंट्सचं. बघा, त्यांनी एक असं प्रिन्सिपल मांडलं, एक असा लॉ मांडला की ते काय म्हणत होते त्या लॉ मध्ये की फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज ज्या आहेत एलिमेंट्सच्या, त्या त्याच्या ॲटॉमिक मासवर म्हणजे अणुवस्तुमानांकावर अवलंबून असतात, असं त्यांनी गृहीतक मांडलं आणि त्या दृष्टीने त्यांनी ॲटॉमिक मास कन्सिडर करून एलिमेंट्सचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला. लक्षात आलं? शास्त्रज्ञांचं नाव मेंडेलिव्ह, त्यांनी जी आवर्त सारणी तयार केली त्यामध्ये ॲटॉमिक मास याच्या आधारावर एलिमेंट्सचं वर्गीकरण केलं. हा मुद्दा लक्षात ठेवा. ज्या वेळेस मेंडेलिव्ह या शास्त्रज्ञांचं नाव येईल तर त्यांनी कशाच्या आधारावर एलिमेंट्सचं वर्गीकरण केलं, तर ॲटॉमिक मास. बघा, त्यांनी तयार केलेला जो पिरियडिक टेबल होता त्याच्यामध्ये सात व्हर्टिकल ग्रुप होते. किती होते? सात. म्हणजे कॉलम जे होते ते सात होते आणि रोज म्हणजे हॉरिझॉन्टल ज्या सिरीज होत्या त्या होत्या आठ. लक्षात आलं? हे पण अंक महत्वाचे, लक्षात घ्या. विधानात्मक प्रश्नामध्ये अशा गोष्टी, फॅक्च्युअल गोष्टी विचारल्या जाऊ शकतात. पहिला मुद्दा ॲटॉमिक मासच्या आधारावर एलिमेंट्सचं वर्गीकरण. दुसरा मुद्दा सात व्हर्टिकल ग्रुप आणि आठ हॉरिझॉन्टल सिरीज. लक्षात आलं? मेंडेलिव्हची आवर्त सारणी. आणि पुढे बघू आता आपण, ह्या आवर्त सारणीमध्ये काही त्रुटी होत्या. ठीक आहे, तर त्या त्रुटी दूर करण्यासाठी पुढचे जे शास्त्रज्ञ आहेत हेनरी मोस्ले, त्यांनी काय केलं, त्यांनी एलिमेंट्सचं वर्गीकरण करत असताना ॲटॉमिक मासच्या ऐवजी ॲटॉमिक नंबर हा आधार धरला वर्गीकरणाचा. आणि त्यांनी असं गृहीतक मांडलं पुढे की ॲटॉमिक नंबर हाच फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज चा बेस आहे. आलं लक्षात? म्हणजे मेंडेलिव्ह यांचं म्हणणं होतं की ॲटॉमिक मास म्हणजे अणुवस्तुमानांक हा फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीजचा बेस आहे, परंतु हेनरी मोस्ले यांनी त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करून ॲटॉमिक नंबर हा फिजिकल आणि प्रॉ-, फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीजचा बेस आहे एलिमेंटचा असं मांडलं. आणि त्यानंतर त्या ॲटॉमिक नंबरच्या आधारावर एलिमेंट्सचं वर्गीकरण केलं. लक्षात आलं? म्हणजे हेनरी मोस्लेने ॲटॉमिक नंबर याच्या आधारावर पिरियडिक टेबल बनवला. मग त्यांनी जो पिरियडिक टेबल बनवला तर त्यालाच मॉडर्न पिरियडिक टेबल किंवा the long form of periodic table असं पण म्हणतात. आणि सध्या आपण जो पिरियडिक टेबल वापरतो एलिमेंट्सच्या वर्गीकरणासाठी तो देखील तो देखील modern periodic table Henry Moseley यांच्या पिरियडिक टेबलवर आधारितच आहे. आणि ॲटॉमिक नंबर म्हणजे अणुअंक ना की अणुवस्तुमानांक, अणुअंक हा बेस धरून एलिमेंट्सचं वर्गीकरण केलेलं आहे. लक्षात घ्या, अणुअंक अणुवस्तुमानांक या दोन टर्मिनॉलॉजीमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. मेंडेलिव्ह म्हटलं तर अणुवस्तुमानांक आणि मोस्ले किंवा मॉडर्न पिरियडिक टेबल म्हटलं तर ॲटॉमिक नंबर. बघा पुढे, अशा पद्धतीने पिरियडिक टेबल आहे, त्याची माहिती आपण पुढे बघू. त्याचे किती ब्लॉक्स आहेत, कोणकोणते एलिमेंट्सचं वर्गीकरण कशा पद्धतीने केलं आहे. ठीक आहे, बघा हॉरिझॉन्टल रोज ज्या आहेत, या ज्या आडव्या ज्या रोज आहेत तर त्यांना काय म्हटलं गेलंय, पिरियड्स. आणि व्हर्टिकल जे कॉलम आहेत, व्हर्टिकल जे कॉलम आहेत त्यांना काय म्हटलं जातं, ग्रुप्स. हे झालं मॉडर्न पिरियडिक टेबलच्या संदर्भात.
तर यामध्ये पिरियड्स आणि ग्रुप यांची संख्या किती होती ते पण बघू. सात पिरियड होते आणि आठ ग्रुप होते, सॉरी अठरा ग्रुप्स होते. नंबर्स लक्षात ठेवा, एक ते सात पिरियड्स आणि एटीन ग्रुप म्हणजे अठरा उभे स्तंभ आणि सात आडव्या ओळी. अशा प्रकारे किती मूलद्रव्यांचं वर्गीकरण या मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये करण्यात आलं तर एकशे अठरा मूलद्रव्यांचं वर्गीकरण या मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये करण्यात आलं. आणि त्या टेबलच्या खाली या दोन सिरीज आहेत बघा, त्या कोणत्या आहेत त्या पण आपण पुढे बघू. या दोन ज्या सिरीज आहेत त्यामध्ये प्रत्येक सिरीजमध्ये चौदा चौदा असे एकूण अठ्ठावीस एलिमेंट्सचं वर्गीकरण हे पिरियडिक टेबलच्या बेसच्या बेसला केलेलं आहे. किती? चौदा एका सिरीजमध्ये असे अठ्ठावीस एलिमेंटचं वर्गीकरण पिरियडिक टेबलच्या बेसमध्ये एफ ब्लॉक मध्ये केलेलं आहे. हे काय आहेत ब्लॉक्स ते पण बघूत आपण. बघा, पिरियडिक टेबल हा याच्यामध्ये चार ब्लॉक आहेत. ओके, चार कोणकोणते ब्लॉक आहेत आणि ती नावं कशी पडलीत ते पण आपण बघूयात. पहिले जे दोन ग्रुप आहेत लेफ्ट साइडचे, पहिले दोन ग्रुप मिळून एस ब्लॉक तयार होतो. काय होतो? S block. आकृती सिंपल आकृती लक्षात ठेवा. एस ब्लॉक कुठे आहे, डी ब्लॉक कुठे आहे, पी कुठे आहे, एफ कुठे आहे. हे जे एस डी पी एफ हे जे आहेत ना, तर ते त्यांच्या इलेक्ट्रॉनच्या कक्षेचं नाव आहे. तो भाग आपण नंतर पाहूयात, पण इथं एवढंच लक्षात ठेवा की पहिले दोन ग्रुप लेफ्ट साइडचे पहिले दोन ग्रुप मिळून एस ब्लॉक तयार होतो. त्यानंतर पुढचे राईट साइडचे सहा ग्रुप, हे सहा ग्रुप मिळून पी ब्लॉक तयार होतो. कोणता ब्लॉक? पी ब्लॉक तयार होतो. लेफ्ट साइडला झाला एस ब्लॉक, राईट साइडला झाला पी ब्लॉक. आणि मधले जे दहा ग्रीन कलरचे दिसत आहेत, मधले जे दहा ग्रुप आहेत ते मिळून तुमचा तयार होतो डी ब्लॉक. ठीक आहे, एस झाला डावीकडे, डी मध्ये आणि पी तुमच्या उजव्या हाताला. आणि खाली ज्या दोन सिरीज आहेत त्या दोन सिरीज ज्याच्यामध्ये अठ्ठावीस एलिमेंट आहेत, चौदा एका सिरीज मध्ये आहे, या सिरीजला एफ ब्लॉक असं म्हणतात. काय म्हणतात? तर एफ ब्लॉक असं म्हणतात. लक्षात घ्या मित्रांनो, कोणकोणते ब्लॉक आहेत? एस डी पी एफ. पहिले दोन ग्रुप आहेत एस ब्लॉक, मधला जो दहा ग्रुप्सचं सेंटर जे आहे त्याला डी ब्लॉक म्हणतात. उजव्या बाजूचा सहा ग्रुपचा जो सेट आहे त्यांना पी ब्लॉक म्हणतात आणि ज्या खाली दोन सिरीज आहेत त्यांना एफ ब्लॉक म्हणतात. ठीक आहे, ही आकृती लक्षात ठेवा. आता आपण प्रत्येक ग्रुपमध्ये जे एलिमेंट्स आहेत त्याचे जनरल कॅरेक्टरायझेशन बघूयात. ठीक आहे, प्रत्येक ब्लॉक आहे जो त्याचे जनरल कॅरेक्टरिस्टिक बघूयात. बघा मित्रांनो, हा चार्ट खूप महत्वाचा आहे. बघा, एस ब्लॉक मध्ये कोणकोणते ग्रुप येतात? ग्रुप वन आणि ग्रुप टू. ग्रुप वन काय आहेत? Alkali metal. Group to काय आहेत? Alkaline earth metal. P block मध्ये काय येतं? तेरा ते अठरा ग्रुप येतात. तेरा पासून अठरा पर्यंतचे जे ग्रुप आहेत ते पी ब्लॉक मध्ये येतात. सोळावा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये कॅलोजन म्हणजे कॉपरचे ओर, कॉपरची खनिज ज्या एलिमेंट्स पासून तयार होतात, ज्या एलिमेंट्स जे एलिमेंट्स कॉपरच्या ओरमध्ये खनिजामध्ये आढळतात असे एलिमेंट्स या ग्रुपमध्ये बहुतेक करून आढळतात, म्हणून यांना कॅलो कॅल्कोजन्स, ग्रुप सोळाला काय म्हणतात? कॅल्कोजन्स. पुढे सतरावा जो ग्रुप आहे तो हॅलोजनचा. हॅलोजन म्हणजे काय आपल्याला माहितीच आहे, क्लोरीन, ब्रोमीन, फ्रो आयोडीन हे जे आहेत तर ते सात ग्रुप सतरामध्ये आहेत. हे ही नावं टिपिकल जे आहेत ना, हॅलोजन कोणत्या ग्रुपमध्ये, त्यानंतर नोबल आणि इनर्ट गॅस कोणत्या ग्रुपमध्ये, हे लक्षात राहिलं पाहिजे. अठरावा जो ग्रुप आहे नोबल किंवा इनर्ट गॅस, ते कोणते गॅस आहेत बघा, हेलियम आहे त्याच्यामध्ये, आर्गॉन आहे, निऑन आहे, असे जे गॅस आहेत ते अठराव्या ग्रुपमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. बघा विशेष म्हणजे काय माहितीये का, हा जो पी पी जो ब्लॉक आहे, हा जो पी ब्लॉक आहे, सहा ग्रुप्स आहेत त्याच्यात, कोणत्या बाजूला? उजव्या बाजूला, तर त्यामध्ये मेटल सुद्धा आहेत बरं का. याची विशेषता अशी आहे, त्याच्यामध्ये मेटल्स आहेत, मेटेलॉइड आहे आणि नॉन मेटल सुद्धा आहे. लक्षात ठेवा. जर असा प्रश्न आला की असा ग्रुप कोणता की ज्याच्यामध्ये मेटल्स, मेटलॉइड्स आणि नॉन मेटल दो सगळे आहेत, तर तो पी ब्लॉक. ठीक आहे, नेक्स्ट बघू. नेक्स्ट जो ब्लॉक आहे डी ब्लॉक. ग्रुप तीन पासून ग्रुप बारा पर्यंत या डी ब्लॉक ब्लॉकमध्ये येतात. हे दहा ग्रुप या ब्लॉकमध्ये येतात आणि याचं कॅरेक्टरिस्टिक या हे जे सर्व डी ब्लॉकमध्ये एलिमेंट्स आहेत ते सर्व मेटल आहेत. ठीक आहे, म्हणून त्यांना एक विशेष नाव पण आहे बघा, ट्रान्झिशन एलिमेंट किंवा ट्रान्झिशन मेटल.
असा पण प्रश्न विचारू शकतो, ट्रान्झिशन मेटल कोणत्या ब्लॉकमध्ये असतात किंवा डी ब्लॉकच्या एलिमेंट्सला काय म्हणतात, ट्रान्झिशन एलिमेंट्स किंवा ट्रान्झिशन मेटल. आणखी त्यांचे विशेष एक प्रॉपर्टीज आहे बघा, व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट आहे, paramagnetism, ability to form coloured ion. ठीक आहे, पुढे एफ ब्लॉक. एफ ब्लॉकमध्ये टोटल अठ्ठावीस एलिमेंट आहेत आणि ते सर्व मेटल्स आहेत. ठीक आहे, त्यानंतर लॅन्थेनॉइड सिरीज मध्ये चौदा एलिमेंट आणि ॲक्टेनॉइड सिरीज मध्ये चौदा एलिमेंट असं भाग आहे. आणि त्यांना एक विशेष नाव आहे बघा, लॅन्थेनॉइड आणि ॲक्टिनॉइड जो जे एलिमेंट आहेत त्या सिरीजला रेअर अर्थ एलिमेंट्स असं म्हणतात. बघा मित्रांनो, मेटल्स कुठे कुठे आहे? डी ब्लॉक मध्ये मेटल आहे, एफ ब्लॉक मध्ये मेटल आहे आणि पी ब्लॉक मध्ये मेटल आहेत आणि एस ब्लॉक मध्ये सुद्धा मेटल आहे. आणि नॉन मेटल कुठे आहेत? नॉन मेटल जर बघितलं गेलं तर पी ब्लॉक मध्ये आहेत नॉन मेटल, बाकी कुठे कुठल्याही ब्लॉकमध्ये नॉन मेटल्स नाही आहेत. आलं लक्षात? जर असाही प्रश्न विचारला की नॉन मेटल कोणत्या ब्लॉकमध्ये असतात तर पी ब्लॉकमध्ये नॉन मेटल असतात असं सांगू शकतो. हा हा जो चार्ट आहे ना, हा जो टेबल आहे ना, तो चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा. बघा, शॉर्ट फॉर्म मध्ये तयार करण्याचा प्रयत्न केलाय, हवा असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा आणखी दोन फॅक्ट आहेत ते लक्षात घ्या. लॅन्थेनॉइड आणि ॲक्टिनॉइड या ज्या सिरीज आहेत, तर लॅन्थॅनम आणि ॲक्टिनम, लॅन्थॅनम पासून सुरू होती ती लॅन्थेनॉइड सिरीज आणि ॲक्टिनम पासून सुरू होती ती ॲक्टिनॉइड सिरीज. तर या सिरीज हे लॅन्थेनम सिक्स्थ डी ब्लॉक मधला एलिमेंट आहे, डी ब्लॉक मधला सहाव्या पिरियड मधला हा लॅन्थेनम आहे आणि त्याच्यापासून पुढे जे एलिमेंट चौदा आहेत ज्या तर त्यांना लॅन्थेनॉइड सिरीज म्हणतात. तसंच ॲक्टिनम हा एलिमेंट आहे तो सातव्या पिरियड मधला आहे आणि त्याच्या पासून पुढे जे एलिमेंट आहेत तर त्यांना ॲक्टिनॉइड असं म्हणतात. फॅक्ट ही ही लक्षात घ्या, म्हणजे लॅन्थेनॉइड आणि ॲक्टिनॉइड सिरीज कशापासून, कोणत्या एलिमेंट पासून सुरू होते किंवा कुठल्या ब्लॉक मधल्या कोणत्या पिरियड मधल्या एलिमेंट्स पासून सुरू होते हे पण लक्षात. म्हणजे लॅन्थेनॉइड सिरीज ही सिक्स्थ पिरियड मधील लॅन्थेनम पासून पुढे तयार होते, तर सेव्हन्थ पिरियड मधल्या ॲक्टिनम पासून ॲक्टिनॉइड सिरीज हे तयार होते. बघा, आणखी एक फॅक्ट जी आहे महत्वाची, actinide element beyond uranium are called trans uranium element आणि ते सगळे रेडिओ ऍक्टिव्ह आहेत आणि मॅनमेड आहेत. आलं लक्षात? ॲक्टिनाइड एलिमेंट बियॉन्ड युरेनियम हे ट्रान्स युरेनियम एलिमेंट आहेत आणि ते मॅनमेड आहेत आणि रोडी रेडिओ ऍक्टिव्ह आहेत, हे लक्षात घ्या. बघा, क्विक रिव्हिजन करू आपण. आपण काय काय बघितलं? मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल कशाच्या आधारावर आहे? Atomic mass. सात व्हर्टिकल ग्रुप, आठ हॉरिझॉन्टल सिरीज. त्यानंतर मॉडर्न पिरियडिक टेबल जो तयार केला मोसलेने, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी आधार काय घेतला? Atomic number. ठीक आहे, त्यालाच long form of periodic table असेही म्हणतात. सात पिरियड आहेत आणि अठरा काय आहेत? ग्रुप्स आहेत. एकशे अठरा एलिमेंटचं वर्गीकरण केलं त्यांनी. त्यानंतर जे ब्लॉक्स आहेत, चार ब्लॉक मध्ये डिवाइड केलेला आहे आपला periodic table, modern periodic table. तर ते ब्लॉक कोणते आणि त्याच्यामध्ये किती ग्रुप्स इन्क्लूड होतात हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर प्रत्येक ब्लॉकचं आपण कॅरेक्टरिस्टिक बघितले, किती ग्रुप त्याच्यामध्ये आहेत, त्यांचं जनरल कॅरेक्टरिस्टिक पाहिले, तेही लक्षात ठेवा आणि या दोन फॅक्ट सुद्धा लक्षात ठेवा. मित्रांनो, या ठिकाणी आपण सेशन संपवतोय. हे या सेशनवर आधारित पिरियडिक टेबलच्या आधारा पिरियडिक टेबलच्या आधारावर जे काही प्रश्न आपण बनवू, तर प्रॅक्टिस प्रश्न आपण आपला टेलिग्राम चॅनल आहे ज्याची लिंक आपण दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या टेलिग्राम चॅनलवर काही प्रश्न टाकूयात आपण. कमीत कमी दोन तीन प्रश्न तरी टाकू चांगल्या पद्धतीचे. ठीक आहे, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. त्या प्रश्नांचं उत्तर दिल्यानंतर तुम्हाला बऱ्याच बऱ्याचशा गोष्टी डोळ्याखालून जातील आणि त्याची प्रॅक्टिस सुद्धा होईल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा.